कारले म्हटले म्हणजे सगळेच ते कडू लागतात म्हणून नाक मुरडतात, खायला नकार देतात, स्पेशली मुलं देखील. पण मी आज ज्या पद्धतीने तुम्हाला हे कारले बनवून दाखवणार आहे तर नक्कीच ज्याला कारले आवडत नाहीत ते देखील अगदी आवडीने खातील. तर नक्की अशा पद्धतीचे कारले एकदा बनवून बघा. आमच्याकडे देखील मुलांना आवडत नाहीत, पण अशा पद्धतीने जर बनवले तर ते नक्कीच खातात. त्यामुळे तुम्ही देखील बनवून बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला सुरुवात करूया. तर इथे बघा अशा पद्धतीने हे कारले मी घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे कारण त्याला माती लागलेली असते. आणि त्यानंतर त्यावर हे जे काही वर बघा जे दिसतात त्याचं आवरण, तर ते काढून घ्यायचं आणि नंतर अशा बारीक फोडी इथे मी करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडतील तसे तुम्ही करू शकतात, पण अशा पद्धतीनेच करायचं आहे. आता आपल्याला याला काय करायचं आहे तर ह्या कारल्यांना भरपूर असं मीठ लावून ठेवायचं आहे. मी साधारण 1 ते 1.5 चमच मीठ इथे लावून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर बघा अशा पद्धतीने ते चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला हे जे कारले आहेत तर ते साधारण अर्धा ते 1 तास आपल्याला असेच ठेवायचे आहेत. तर हे मी आता असेच ठेवणार आहे आणि नंतर मग त्यांना आपण बनवणार आहोत. तर हे बघा अर्धा ते 1 तास इथे झालेला आहे. तुम्ही बघू शकतात ह्या कारल्यांना पाणी थोडंसं सुटतं. आता आपल्याला यांना काय करायचं आहे, पाणी टाकून 2 ते 3 वेळा याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दोघं हातांमध्ये अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि त्यातलं संपूर्ण पाणी आपल्याला अशा पद्धतीने पिळून घ्यायचं आहे. अगदी किंचित राहिलं तरी चालेल, पण बाकी पाणी काढायचं आहे. तुम्ही बघू शकतात कारल्यांमधून ते पाणी देखील कसं हिरवट निघतंय, म्हणजे त्यातला थोडा कडवटपणा कमी होतो. पूर्ण ते त्याचा कडवटपणा जात नाही, पण थोडा तरी कमी होतो. आता हे संपूर्ण पाणी मी इथे काढून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला इकडे भाजी बनवायची आहे, त्यासाठी बघा कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल तापून घेतलं आहे. ह्या भाजीला तेल थोडं जास्त टाकायचं आहे म्हणजे छान होते. त्यानंतर मोहरी टाकली आहे, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. आता एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे आणि छान असा याचा थोडा रंग बदलेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी आता हे परतून घेणार आहे. साधारण 1 ते 2 मिनिट आपल्याला लो फ्लेमवर परतून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर परतलं तर तो कांदा जळू शकतो. तर इथे बघा आता ह्या कांदा परतून झाला आहे. आता यामध्ये मी 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 1 चमचा जिरं घेतलं आहे, तर ते ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही लसणाची पेस्ट घेऊ शकतात किंवा बारीक चिरून घेऊ शकतात, पण अशा पद्धतीने ठेचलेला लसूण आणि जिरं घातलं म्हणजे छान चव येते. आता हे सर्व मिक्स केलेलं आहे. कांदे देखील आपले छान असे भाजून झालेले आहेत. आता आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर 1 चमचा आपल्याला धनेपूड टाकून घ्यायची आहे. आता हे देखील छान मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण अर्धा मिनिट हे परतून घ्यायचं आहे आणि छान असं हे मिक्स झाल्यानंतर मग आपण पुढील प्रोसेस करणार आहोत.
तर इथं आता हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये जे आपण मगाशी पाणी काढून घेतलेलं आहे कारल्यांचं, तर कारले आता यात टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये मी चटणी अजून टाकलेली नाही, तर ती का, कारण जर तुम्ही आधीच चटणी टाकली तर कारले आपल्याला छान असे वाफून घ्यायचे असतात, तर ते वाफवताना चटणी ही जळू शकते म्हणून थोडी नंतर टाकायची आहे. आता हे कारले छान असे कांद्यांमध्ये मी मिक्स करून घेतलेले आहेत आणि झाकण न ठेवता आधी आपल्याला 2 मिनिट हे वाफवून घ्यायचे आहेत. 2 मिनिट झालेले आहेत, तुम्ही बघू शकतात. आता पुन्हा एकदा हे परतून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर झाकण ठेवून आपल्याला 5 ते 7 मिनिट हे वाफून घ्यायचं आहे लो फ्लेमवर. आणि 5 ते 7 मिनिटानंतर बघा छान असे बरेचसे हे वाफून झालेले आहेत. तर आता पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघा आपल्याला मग मिरची वगैरे जी आहे तर ती टाकायची आहे. मीठ देखील मी टाकलेलं नाही, मीठ देखील आपल्याला नंतरच टाकायचं असतं. आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण मगाशी आपण कारले धुतल्यामुळे त्यातलं मीठ निघून जातं. मीठ टाकून झाल्यानंतर आता बघा यामध्ये मी 1 मोठा चमचा लाल तिखट आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, तर तो इथे टाकून घ्यायचा आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे संपूर्ण प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरच करायची आहे. आता बघू शकता छान मिक्स झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला पुन्हा हे कारले आहेत तर ते लो फ्लेमवरच आपल्याला झाकण ठेवून इथे वाफून घ्यायचे आहेत. तर इथे मी आता हे झाकण ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला 10 मिनिट हे वाफून घ्यायचे आहेत. तर 10 मिनिटानंतर पुन्हा मी इथे झाकण काढून घेतलं आहे आणि बघू शकतात छान असे हे आपले वाफून झालेले आहेत. आता ह्या स्टेजला याची टेस्ट चांगली यावी म्हणून आपल्याला यामध्ये शेंगदाण्यांचं कूट टाकायचं आहे. तुम्ही भाजून त्याची साल काढून त्याचं कूट करू शकतात. मी इथे सालीसकट जाडसर असं कच्चे शेंगदाण्यांचं कूट केलेलं आहे आणि ते आता टाकायचं आहे. तर हे साधारण अर्धी वाटी मी इथे टाकून घेतलेलं आहे. तुमची जी काही रेग्युलर वाटी असेल वापराची ती अर्धी वाटी टाकायची आहे आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेल याला भरपूर लागतं, म्हणजे नेहमीपेक्षा तुम्ही साधारण 1 पळी तेल जास्त टाकायचं आहे, म्हणजे 2 मोठे चमचे मी टाकलं आहे. आता हे मिक्स झाल्यानंतर आपल्याला पुन्हा झाकण ठेवून हे 5 मिनिट वाफवायचं आहे आणि सगळं प्रोसेस आपल्याला लो फ्लेमवरच करायचे आहे. हाय फ्लेमवर केलं तर ते जळू शकतात. आणि 5 मिनिटानंतर बघू शकतात किती छान असे हे आपले कारले तयार झालेले आहेत, दिसायला देखील छान दिसत आहेत. तर नक्की तुम्ही देखील असे बनवून बघा. आता त्यानंतर मी आता एका बाउलमध्ये हे काढून घेणार आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि आपले मस्तपैकी हे कारले तयार झाले आहेत. नक्की तुम्ही देखील अशा पद्धतीने बनवून बघा, म्हणजे सगळे अगदी आवडीने खातील. तर बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.